आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ना पेट्रोल, ना लायसन, ना लोनची गरज. गणेशोत्सवानिमित्त घेऊन जा फक्त चाळीस हजार रुपयात. जालना शहरात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेले अवैध कत्तलखाने काही सहजासहजी उद्ध्वस्त झाले नाहीत. यापूर्वी देखील अनेक वेळा अशा मागण्या केल्या गेल्या, परंतु आज जे उद्ध्वस्त झाले आहेत ते झाले आहेत जिल्हा प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची आणि महानगरपालिका प्रशासनाची इज्जत झाकलेली राहावी म्हणून. झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणतात. काय झालं काल असं जी ही इज्जत चव्हाट्यावर येता येता झाकल्या गेली? सुदैवाने ती बचावली गेली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याचं झालं असं की गाय कापतानाचा एका खाटकाने काल व्हिडिओ व्हायरल केला होता. त्याचे तीव्र पडसाद काल जालना शहरात उमटले. गोरक्षक दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने सदर बाजार पोलीस ठाणे गाठले आणि तक्रारींचा पाऊस पडला. विद्यमान आमदार अर्जुन खोतकर यांचे चिरंजीव अभिमन्यू खोतकर आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे चिरंजीव अक्षय गोरंट्याल हे दोघे देखील तिथे उपस्थित होते. सकल हिंदू समाज, गोरक्षक दल तर होताच. खरं तर प्रकरण तापलं ते महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात. सदर बाजार पोलीस ठाण्यातून उठून हा जमाव महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात आला आणि घोषणाबाजी करू लागला. त्याच दरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांचं आगमन झालं आणि जमावातून वाट काढत ते प्रवेशद्वाराकडे जात होते. तेवढ्यात जमावातून कोणीतरी आपली चप्पल श्री खांडेकर यांच्या दिशेने भिरकावली. सुदैवाने ती चप्पल आयुक्तांना लागली नाही, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. परंतु दोन राजकारण्यांमध्ये इथेच बाचाबाची सुरू झाली आणि कदाचित या राजकारणाचा, गोरक्षक दलाचा आणि सकल हिंदू समाजाचा गंभीरतेने विचार करत या तिन्ही प्रशासनाने आज सकाळीच मंगळ बाजार आणि गांधीनगर परिसरात असलेले अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केले. जेसीबीच्या साहाय्याने हे कत्तलखाने उद्ध्वस्त करत असताना परिसरात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान हे कत्तलखाने उद्ध्वस्त करताच परिसरात दुर्गंधीही पसरायला लागली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून इथे साचलेली घाण आता परिसरातील दुर्गंधीला कारण ठरली आहे.
उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले.
महानगरपालिकेचे इथे एक ते- तीन स्ट्रक्चर होते कत्तलखान्याचे की जे जुने होते आणि बंद पडलेले होते. ते त्यांनी आज अ, अतिक्रमण काढून, अतिक्रमण नाही म्हणता येणार, ते त्यांचेच होते, परंतु त्यांनी ते अ, पाडलेले आहेत, वापरात नसलेले. त्याचा गैरवापर होऊ नये आणि परिसरातली दुर्गंधी वगैरे होऊ नये म्हणून त्यांनी आज काढले. आम्हाला विनंती केली होती बंदोबस्त पुरवण्याबाबत त्यांनी, त्याप्रमाणे आम्ही बंदोबस्त त्यांना पुरवलेला आहे आणि बंदोबस्तात ते काम सुरू आहे. आता ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मी स्वतः, आमचे सदर बाजारचे पी I Bharti साहेब आणि S R P F, R C P platoon आणि अ, पोलीस अधिकारी, कर्मचारी असे आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी होतो. आता ते काम संपत आलेलं आहे जवळपास.